मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या दररोजच्या नियमानुसार अभिवादन करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण क्रमशः श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र जाणून घेतो आहोत. एका दिवशी संध्याकाळची गोष्ट आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज काही मंडळींना बरोबर घेऊन फिरायला निघाले. गोंदवले गावाला वळसा घालून सर्व मंडळी रस्त्यावर आली आणि सध्या जिथे एस टी स्टँडपाशी जो लहानसा पूल आहे त्याच्यावर येऊन श्री महाराज बसले. इतक्यात कोरेगावच्या दिशेकडून एक शेतकरी येताना दिसला. त्याच्या मागोमाग त्याची बायकोही येत होती. शेतकरी पूल ओलांडून पुढे गेला आणि बाईंची आणि श्री महाराजांची दृष्टादृष्ट झाली मात्र ती एकदम थांबली व एखाद्या तरुण पुरुषाप्रमाणे मिशा पिळण्याचा हावभाव करीत श्री महाराजांना म्हणाली, मला तू कोण समजलास? मी असे पुष्कळ बुवा पाहिले आहेत, तू माझं काय करणार? एकाएकी झालेला हा प्रकार पाहून मंडळी चकित झाली. श्री महाराज उग्रपणे म्हणाले, ए भटा, तू पुष्कळ बुवा पाहिले असशील, पण माझा झटका नाही पाहिलास. बऱ्या बोलानं बाईला सोडून दे, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. जा रे, या गाढवाला मारुतीपाशी बांधून ठेवा, रात्री त्याची व्यवस्था करू.
असा दम दिल्यावर त्या बाईच्या शरीरामध्ये शिरलेलं जे पिशाच्च होतं ते एकदम नरमाईला आलं. शेतकऱ्याच्या संमतीनं बाईला थोरल्या राममंदिरात नेण्यात येऊन मारुतीच्या मागे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बसवून ठेवलं. रात्री भजन चालू होतं तोपर्यंत ती बाई स्वस्थ बसली होती, पण रामाची आरती सुरू झाल्याबरोबर ती पुन्हा पहिल्याप्रमाणे आरडाओरडा करू लागली. श्री महाराजांनी तिला पुढं बोलावलं आणि त्या पिशाच्याला आपली हकीकत सांगण्याची आज्ञा केली. बराच वेळ टाळाटाळ करून मग ते पिशाच्च म्हणालं, मी वाखरीचा दामोदर भट आहे. माझ्या म्हातारपणी मी चौथं लग्न केलं आणि पुढे मी लवकरच वारलो, म्हणून माझी इच्छा राहिली आहे. यात्रेच्या गर्दीमध्ये हे झाड सापडलं, त्याला मी धरलं. हा जो दामोदर भट होता त्याची म्हातारपणामध्ये चौथं लग्न झालं होतं, पण त्याची संसार करण्याची इच्छा अपुरी राहिली होती आणि तो मेला आणि पिशाच्च योनीला प्राप्त होऊन तो या शेतकऱ्याच्या स्त्रीच्या अंगामध्ये कधीकधी संचार करत असे. श्री महाराजांनी त्याची खूप समजूत घातली आणि त्या बाईला नामस्मरण करू देण्याचं कबूल करून घेतलं. श्री महाराज त्याला म्हणाले, तुला या अवस्थेत सुख नाही, पण तुला स्वतःला काही त्यातून सुटता येत नाही. जर या बाईनं म्हणजे तुझ्या झाडाने नाम घेतलं तर त्याला आड तू काय येतोस? तू नाम घेऊ नकोस, झाडानं घेतलेलं नाम तुला मुक्त करील. मग इतर लोकांकडे पाहून श्री महाराज म्हणाले, वासनेचा जोर मोठा विलक्षण असतो. जीवाला वासनेचं वेष्टन पडतं, म्हणून वासनेपासून त्रास होतो. हे कळलं तरी वासना टाळणे कठीण होऊन बसते. मग अशा अवस्थेत फक्त भगवंताचं नामच तेवढं उपयोगी पडतं. नाम सतत घेत गेल्यानं वासना विरळ बनून आपल्यावर चालणारा तिचा अंमल ढिला पडतो. जगात नाव कमावलेले लोक देखील अंतकाळी वासनेला बळी पडतात. म्हणून भगवंताच्या नामाने वासनेवर मात करील तो खरा. तुम्ही सर्वांनी वासनेपासून सांभाळून राहा.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या प्रसंगामध्ये खरंच आपल्या सर्वांकरता खूप मोठा उपदेश केला आहे. आपण सर्वसाधारणपणे आपल्या अंतःकरणात एखादी वासना निर्माण झाली की त्या वासनेला आपला जीव बळी पडतो आणि मग ती वासना पूर्ण करण्याकरता, त्या वासनापूर्तीसाठी आपण आयुष्यभर आपला जो जीव शिणवतो त्यातून आपलं समाधान तर होतच नाही, पण वासना अधिकाधिक बळावत चालते, आपल्याला खऱ्या आनंदापासून दूर करते तीही वासना. वासनेचंच रूपांतर पुढे लोभामध्ये होतं, वासनेचंच रूपांतर पुढे मोहामध्ये होतं. अधिकाधिक वासनापूर्तीसाठी मनुष्य या संसाराच्या रहाट गाडग्यात अधिकाधिक गुरफटून जातो आणि या वासनेच्या सोबतच आपल्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. वासनेच्या संगे जन्म घेणे लागे. म्हणून या वासनेच्या चक्रामध्ये जर आपल्याला अडकायचं नसेल तर आपण संयमाने आपल्या वासनेचं नियमन करायला शिकलं पाहिजे. ज्या ज्यावेळी अंतःकरणामध्ये नानाविध प्रकारची वासना बळावतील त्या त्या वेळेला त्या वासनांना नियंत्रित करण्याकरता एक सुंदर उपाय श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला सांगितला आहे. तो असा की अशा अवस्थेमध्ये फक्त भगवंताचं नामच उपयोगी पडतं. ज्याच्या मुखा मुखामध्ये भगवंताचं नाम आहे, जो सतत नामस्मरणरत आहे, जो सतत नामस्मरणाच्या अनुसंधानामध्ये व्यग्र आहे, त्याला वासनेचा काडीचाही फरक पडत नाही, वासनेचा अंमल त्याच्यावरती चालत नाही. म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला जे नाम दिलंय ते नाम आपण प्राणपणाने जपलं पाहिजे असा बोध सर्वजण या गोष्टीतून घेऊयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या संपूर्ण जीवनाचा गाभा म्हणजे त्यांनी अनुभवातून, कृतीतून, नानाविध प्रसंगातून आपल्याला लावलेलं नामाचं प्रेम हा आहे. म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाम आपण पुन्हा पुन्हा घेऊयात. आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा श्री महाराजांच्या जीवनातला एखादा नवीन प्रसंग घेऊन तुमच्या भेटीकरता उपस्थित होऊयात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रिया कॉमेंट लिहून जरूर जरूर कळवा.
श्री महाराजांच्या चरणी विनम्र होऊन इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.